अकोले शहरातील गटारीचे काम दर्जेदार करा, ग्राहक पंचायत अकोले यांनी केली सार्वजनिक बांधकाम विभागाकडे मागणी. अकोले शहरातून जाणाऱ्या कोल्हार घोटी राष्ट्रीय राज्यमार्गाच्या दोन्ही बाजूने सुरू असलेल्या बंदिस्त गटारीचे बांधकाम निकृष्ट दर्जाचे चालू असून गटारीचे काम दर्जेदार करा, अशी मागणी ग्राहक पंचायतीने सार्वजनिक बांधकाम विभागाकडे केली आहे. याबाबतचे निवेदन सार्वजनिक बांधकाम विभागाचे अभियंता महेंद्र वाघचौरे यांना देण्यात आले. ग्राहक पंचायतीचे मच्छिंद्र मंडलिक, दत्ता शेणकर, रमेश राक्षे, दत्ता ताजणे यांनी हे निवेदन दिले. या कामाच्या तळात कोणतेही दगडाचे सोलिंग न करता तळातील भागात कॉन्क्रीट पाण्यात ओतले जात आहे. गटारीवर टाकलेल्या स्लॅबला मोठ्या प्रमाणात तडे गेले आहेत. कामाचा दर्जा खूपच निकृष्ट असल्याचे प्रथम दर्शनी दिसून येत आहे. निकृष्ट पद्धतीचे चालू असलेले काम चांगल्या दर्जाचे करण्यात यावे. स्वातंत्र्य सैनिकांच्या स्मरणार्थ उभारलेल्या स्तंभाच्या जवळून गटारीचे काम चालू असून स्तंभाचा मेन चौथरा पाया तोडण्यात आला आहे. भारत सरकारद्वारा स्थापित 15 ऑगस्ट 1972 ते 14 ऑगस्ट 1973 मध्ये स्तंभाची उभारणी करण्यात आली आहे. स्तंभाचे जतन व सुशोभीकरण करावे, अशी मागणी जिल्हाधिकाऱ्यांना दिलेल्या निवेदनात केली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.